माणसांच्या मनामध्ये शंका आणि कुशंका. जोपर्यंत बैल पळत नाही तोपर्यंत सर्व काही शांत असतं. जेव्हा का बैल पळायला लागला की माणसांच्या मनात या ठिकाणी कोलीकुई चालू होते. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 22 पळतो आणि 22 मध्ये 5 गाड्या पळतात. त्यामध्ये इकडे 2 नंबरवरती आहेत उंबरेकर, 3 नंबरवरती आहेत वडूजकर, त्यांना लढत देतात पड्याला 4 नंबरवरती दातवलीकर, तिकडे 5 वरती कोपर्डेकर आहेत. तिघांच्या मध्ये लढत चालू आहे, परंतु बाजी मारली शेवटच्या क्षणी कुणी. लढत झाली. आड्याला होते सिरसवडीकर आणि पड्याल होते दातिवलीकर. घ्या माग 23 माग लगेच लावून घ्यायचंय,
बघितली आपण गाडी, आता कशी तुमची पडेल गाडी?
माग लगेच 23 लावून घ्यायचंय.
सगळं आलं खरं, पण आता निकाल कसं कॅन्सल? आम्हाला येण्यात काढतील की माणसं.
22 साठी कॅमेराचा आधार घेऊन निकाल दिला जातोय. लढत झाली दोघांच्या मध्ये. गाडी क्रमांक 23 माग लावून घ्या. 1ला राजलक्ष्मी ज्वेलर्स कर्नाटक, 2ला विजय काका बंडा सेठ पवार उंबरे, 3ला रुद्रा बाजार फॅन्स क्लब बोबडेवाडी, 4ला श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंदू पाटील सुपणे, 5 वरती मावळे टूर्स अँड ट्रॅव्हल्स महाराष्ट्र राज्य, 6 वरती जानवान रसन योगीराज आणि सर्जा, 7 वरती आई जानवा प्रसन्न पिंपळेश्वर प्रसन्न आकाश भैया रुद्र रिया इनामदार सातेवाडी आणि 8 वरती हार्दिक शैलेश मध्ये बोबडीवाडी. हा गाडी क्रमांक 23 सोडायचा आहे.
आता कॅन्सल झाला तुमचा निकाल, आता ती गाडी जरी बाद केली तर त्याच्यानंतर उतरलेला निकाल द्यायला लागेल, तुम्हाला नाही निकाल भेटू शकत.